नमस्कार बालमित्रांनो, वर्ग 3 रा, विषय परिसर अभ्यास, घटक आपल्या अवतीभवती. सांगा पाहू, या सर्व वस्तू तुम्हाला नक्की ओळखता येतील. त्या कोणत्या पदार्थापासून बनल्या आहेत, ते पदार्थ कोठे सापडतात, या वस्तूचे उपयोग सांगा. चित्रात बॅट, माठ, कप, दोरा या वस्तू आहेत. बॅट लाकडापासून, माठ मातीपासून, कप चिनी मातीपासून व दोरा कापसापासून बनवला आहे. हे सर्व पदार्थ निसर्गात म्हणजेच परिसरात उपलब्ध होतात. या वस्तूंचा उपयोग खालीलप्रमाणे होतो. बॅट, बॅटचा उपयोग क्रिकेट खेळण्यासाठी होतो. माठ, माठाचा उपयोग पाणी किंवा अन्य वस्तू साठवून ठेवण्यासाठी होतो. कप, चहा, कॉफी यासारखी पेये पिण्यासाठी कपाचा उपयोग होतो. दोरा कपडे शिवण्यासाठी याचा उपयोग होतो. या वस्तू सुद्धा तुम्हाला ओळखता येतील. या वस्तू कुठे मिळतात, या वस्तूचे उपयोग काय, हे सुद्धा आपण बघू. चित्रात केळी, आवळे, मका दाखविला आहे. हे आपल्या निसर्गात मिळतात. या वस्तूंचा उपयोग अन्न म्हणून करतात. अवतीभोवती नजर टाकू. आपल्या आजूबाजूला अनेक वस्तू आहेत. त्या सर्वांचा मिळून आपला परिसर बनतो. त्यात माती, दगड, धोंडे आहेत. नद्या, नाले, तळी हे सुद्धा आहेत. हवा आणि डोंगर आणि टेकड्या आहेत. जंगले आहेत. शेते, घरे आणि रस्तेही आहेत. उजाड माळराने आहेत. वेगवेगळी माळराने, वेगवेगळे प्राणी आपल्या सभोवताली असतात. निरनिराळ्या प्रकारचे वृक्ष, झाडेझुडपे, वेली यांनी आपला परिसर सजला आहे. आपणही या परिसराचा एक भाग आहोत.
चिमणी आणि रस्त्यात पडलेला दगड. आता आपण आपल्या परिसरातील एक दगड आणि एक चिमणी याची तुलना करू. दगड जिथे आहे तिथेच पडून राहील, त्याला कोणी उचलून हलवले तर त्याची जागा बदलेल. दगड जेवत नाही, त्यामुळे दगडाची वाढ होत नाही, दगडाला पिल्लेही होत नाही. चिमण्यांचे तसे नाही. चिमण्यांना घरटे बांधायचे असते, त्यासाठी चिमण्या आपणहून इकडे तिकडे फिरत असतात. चिमण्या किडे आणि धान्याचे कण खातात, ते खाऊन त्यांची वाढ होते. चिमण्या घरट्यात अंडी घालतात, अंड्यातून पिल्ले बाहेर पडतात. चिमण्या आपल्या पिल्लाची खूप काळजी घेतात. चिमणी आणि दगड यांच्यात हे फरक दिसतात. चिमणी सजीव आहे तर दगड निर्जीव आहे. ज्या वस्तूंना जीव असतो त्याला आपण सजीव म्हणतो, ज्या वस्तूंना जीव नसतो त्याला आपण निर्जीव म्हणतो. आपल्या भोवताली असणाऱ्या वस्तूचे दोन गट पडतात, सजीव वस्तू आणि निर्जीव वस्तू. सजीवाचेही दोन गट पडतात, प्राणी आणि वनस्पती. जशी प्राण्यांना पिल्ले होतात तशी बियापासून वनस्पतीची रोपे तयार होतात. ती वनस्पतीची पिल्लेच असतात. रोपांची वाढ होऊन ती लहानाची मोठी होतात. यावरून वनस्पती सजीव आहेत हे आपल्याला समजते. वनस्पती हालचालही करतात. कळीचे फूल होताना मिटलेल्या पाकळ्या उघडतात. पण वनस्पतीमधून सगळ्याच हालचाली इतक्या सहज लक्षात येत नाही. रोपांनाही अन्नाची गरज असते. वनस्पती प्राण्यांप्रमाणे इकडून तिकडे मात्र जाऊ शकत नाही. मुळांच्या आधारे वनस्पती एकाच ठिकाणी जखडलेल्या असतात. वनस्पती आणि प्राणी यांच्यात हा मोठा फरक आहे. आपल्या भोवताली असणाऱ्या वस्तू या ठिकाणी दाखवलेल्या आहेत, सजीव आणि निर्जीव. सजीवाचे पुन्हा दोन गट या ठिकाणी आहे, प्राणी, वनस्पती.
सांगा पाहू, चित्रातील वस्तू सजीव आहेत की निर्जीव ते सांगा. सजीव असेल तर ती वनस्पती आहे की प्राणी ते सुद्धा तुम्हाला सांगायचं आहे. या ठिकाणी चित्रात सजीव वस्तू कोणत्या आहेत ते आपण बघू. सजीव यामध्ये वृक्ष म्हणजे झाड, नारळाचे झाड, कुंडीतले झाड या सर्व वनस्पती आहे. बेडूक, ससा हे प्राणी आहेत निर्जीव. यामध्ये चित्रात दाखवल्याप्रमाणे गॅस, सिलेंडर, ग्लास, कढई या सर्व वस्तू निर्जीव आहे. जरा आता डोके चालवा. आगगाडीचे इंजिन इकडून इकडून तिकडे ये जा करत असते, पण ते सजीव आहे की निर्जीव आहे हे तुम्हाला ठरवायचं आहे. ते निर्जीव आहे. सजीव झाडाच्या लाकडापासून खुर्ची तयार केली, मग ती सजीव आहे की निर्जीव आहे? आपण खुर्ची तयार केली आहे, ती खुर्ची सजीव आहे की निर्जीव आहे? याचे उत्तर आपल्याला निर्जीवच मिळेल. सांगा पाहू, तुमच्या परिसरात कोणकोणते पक्षी दिसतात? आपल्या परिसरात चिमणी, कावळा, पोपट, कबूतर, साळुंकी, घार, कोकिळा असे अनेक पक्षी दिसतात. परिसरातील सर्व घटकांचे एकमेकाशी नाते आपण बघणार आहोत. पाणी आणि हवा परिसराचेच घटक आहे. सर्व सजीवांना त्यांची गरज असते, तसेच सर्व सजीवांना अन्नाचीही गरज असते. ते अन्न त्यांना परिसरातून मिळते. जगण्यासाठी लागणाऱ्या इतर वस्तूही सजीवांना परिसरातून मिळतात. पक्षी घरटी बांधतात, त्यासाठी पक्ष्यांना कापूस, काड्या, धागे अशा गोष्टी लागतात, त्या त्यांना परिसरातूनच मिळतात. माणूस तर परिसरातून कितीतरी वस्तू मिळत असतो. उदाहरणार्थ कापूस, लोकर, रेशीम या वस्तू परिसरातून मिळतात. यापासून आपण कापड विणतो.
या ठिकाणी तुम्हाला विविध चित्रे दिसत आहे. त्या चित्रांचे अवलोकन केले असता माणूस परिसरातून मिळालेल्या वस्तूपासून चटया, टोपल्या, वहींचा कागद अशा गोष्टी बनवतो. घर बांधण्यासाठी माती, दगड आणि लाकूड माणसाला परिसरातूनच मिळते. काही वनस्पतीच्या बिया वाऱ्यामुळे विखुरल्या जातात, त्यामुळे वेगळ्या ठिकाणी वनस्पतीची नवीन रोपे तयार होतात. आता विखुरल्या जातात म्हणजे काय? पसरल्या जातात. म्हणजेच वनस्पतींनाही परिसरातून मदत मिळते. सजीव परिसरातून ज्या वस्तू घेतात त्यांचा परिसरावर काय परिणाम होत असेल? मेलेल्या प्राण्यांचे मांस गिधाडे, कोल्हे यासारखे प्राणी खातात. पोट भरता भरता परिसर स्वच्छ करतात. मेलेल्या प्राण्यांचे उरलेले भाग कुजतात, ते मातीत मिसळतात. झाडांची पाने गळतात, तीही मातीत पडून कुजतात. त्यामुळे माती कसदार होते. कसदार मातीमुळे वनस्पतीचे पोषण होते. म्हणजेच निर्जीव वस्तूमध्येही सजीवांमुळे बदल घडून येतात. आपण काय शिकलो? आपल्या परिसरात अनेक वस्तू आहेत. काही सजीव आहे, काही निर्जीव आहेत. सजीव स्वतःहून हालचाल करतात. सजीवांना अन्नाची गरज असते. अन्न खाऊन त्यांची वाढ होते. त्यांच्यापासून त्यांच्यासारखे सजीव तयार होतात. सजीवांमध्ये काही प्राणी असतात तर काही वनस्पती असतात. सजीवांच्या सर्व गरजा परिसरातूनच भागतात. निर्जीव वस्तूमध्येही सजीवांमुळे बदल घडून येतात. परिसरातील सर्व घटक एकमेकावर अवलंबून असतात. नेहमी लक्षात ठेवा, परिसरातून मिळणाऱ्या वस्तूमुळेच सर्व सजीवांच्या गरजा भागतात. अशा वस्तू वाया जाऊ देऊ नयेत. परिसराची हानी आपल्या हातून होऊ नये याची काळजी आपण घेतली पाहिजे. आता आपण स्वाध्याय बघू. काय करावे बरे? मागील वर्षीच्या वह्यांमध्ये बरीच कोरी पाने आली आहेत.
याचे उत्तर, मागील वर्षीच्या वह्यांमध्ये उरलेली पाने फाडून वेगळी करता येतील. ती पाने शिवून वह्या तयार करता येतील. या वह्या गणिते सोडवण्यासाठी, चित्रे काढण्यासाठी उपयोगात आणता येतील. आता प्रश्न आहे आ, चित्र काढा, ड्रॉ पिक्चर. कोळी जाळे कशासाठी विणतो त्याची माहिती मिळवा. कोळ्यांच्या जाळ्यांचे चित्र काढा. तुम्हाला चित्र सुद्धा काढायचे आहे आणि माहिती सुद्धा मिळवायची आहे. याचे उत्तर आपण लिहू. कोळी स्वतःच्या रक्षणासाठी जाळे विणतो. कोळी हा एक मध्यम आकाराचा किडा आहे. त्याच्या शरीरातून चिकट असा द्रव पदार्थ निघतो. त्या द्रव पदार्थापासून तो जाळे तयार करतो. त्यामुळे त्याचे संरक्षण होते. जाळ्यात अडकलेले छोटे किडे खाऊन आपली भूक भागवितो. ई, जरा डोके चालवा. नंबर 1, कापसाचे कोणकोणते उपयोग आहेत? उत्तर, कापसापासून कापड तयार करतात. तसेच देवासाठी वाती तयार करण्यासाठी सुद्धा कापसाचा उपयोग होतो. गादीमध्ये देखील कापूस वापरतात. नंबर 2, चपला कशापासून बनवतात? उत्तर, पूर्वी चपला कातड्यांपासून तयार करत असत. आजही काही प्रमाणात चपला कातड्यांपासून तयार करतात. पण कातड्याबरोबरच प्लास्टिक, रेक्झिन, कापड, रबर यापासून देखील चपला तयार करतात. नंबर 3, चिमणी व दगडाच्या जवळ मोठा आवाज झाला तर चिमणी काय करेल? दगड काय करेल? उत्तर, चिमणी व दगडाच्या जवळ मोठा आवाज झाला तर चिमणी घाबरून दूर उडून जाईल, पण दगडावर मात्र मोठ्या आवाजाचा काही परिणाम होणार नाही. नंबर 4, पाल काय खाते? उत्तर, पाल छोटे किडे व कीटक खाते. नंबर 5, तुमच्या घरातील लाकडांपासून तयार केलेल्या वस्तूची यादी तयार करा. याचे उत्तर आहे टेबल, खुर्ची, कपाट, स्टूल, पलंग, दारे, खिडक्या अशा अनेक वस्तू लाकडापासून तयार करतात.
यानंतरचा प्रश्न आहे 6, कोणकोणते प्राणी उंदीर खाऊन आपले पोट भरतात? उत्तर, मांजर, साप, घार, गरुड हे प्राणी उंदीर खाऊन आपले पोट भरतात. ई, गाळलेले शब्द भरा, फिल इन the blanks, म्हणजेच रिकाम्या जागा भरायच्या आहे. नंबर 1, कोणी उचलून हलवले तर दगडांची जागा रिकामी जागा, या ठिकाणी बदलते हा शब्द लिहायचा आपल्याला. नंबर 2, कापूस, लोकर आणि रेशीम यापासून आपण रिकामी जागा विणतो, तर काय विणतो या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे कापड. नंबर 3, झाडांची पाने रिकामी जागा तीही मातीत पडून कुजतात, या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे गळतात. उ, खालील प्रश्नांची उत्तरे द्या. नंबर 1, माणसाला परिसरातून कोणकोणत्या वस्तू मिळतात? उत्तर, माणसाला परिसरातून हवा, पाणी व अन्नाबरोबरच कापूस, दगड, लाकूड, लोकर अशा अनेक वस्तू मिळतात. नंबर 2, वनस्पतींना परिसरातून कशी मदत मिळते? उत्तर, परिसरात असणाऱ्या वनस्पतीच्या बिया वाऱ्यामुळे विखुरल्या जातात, त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी वनस्पतीची नवीन रोपे तयार होतात. अशा प्रकारे वनस्पतींना परिसरातून मदत मिळते. नंबर 3, जंगलातील माती, ज्याला आपण सॉइल म्हणतो, कशामुळे कसदार होते? उत्तर, गिधाडे, कोल्हे यांनी खाल्लेल्या मेलेल्या प्राण्यांचे उरलेले भाग कुजतात, ते मातीत मिसळतात, तसेच झाडांची पाने गळतात व ती देखील मातीत पडून कुजतात. यामुळे जंगलातील माती कसदार होते. उ, चूक की बरोबर ते सांगा. काही वनस्पतीच्या बिया वाऱ्यामुळे विखुरल्या जातात. चूक आहे की बरोबर आहे? बरोबर आहे. नंबर 2, वनस्पती निर्जीव आहेत. नाही, वनस्पती सजीव आहे, यामुळे चूक आहे. नंबर 3, किडे आणि धान्याचे कण खाल्ल्यामुळे चिमण्यांची वाढ होते. हे उत्तर बरोबर आहे.